नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज आपल्याला कांदा लागवड करायची, त्याच्यामुळे सकाळ सकाळ सारं नवसारायला आलोत आपण. बाकीचं नंतर. मालकीन बाय रोप उपटीत आणि आज आल्यात रानात. हे पटापटा उपट, काय उपटा येत नाही काय नाही. उठ उरक. कांदा लावायला बाया आल्यात, त्यांना खाण्यासाठी पपई चालवली आपली घरची. म्हणलं चला हायत आपलं, त्यांना पण चारावं. मित्रांनो, ही अशी कांद्याची पात रोप लावताना का तोडतेत ते कमेंटमध्ये सांगा, काय होतं नेमकं अशी पात तोडल्यानंतर. रोप झालं आता का सगळं उपटून दिलं खाली नेऊन बायांना. आता शहरा गुराला थोडं गवात काढायचंय, घरी जाऊन जेवण करायचं. आ दिली का दिली. टाटा का टाटा
पिल्लू बाय बाय.
बाय. आमचा टाटा बघा.
नीट कर बाबू, छान छान कर, तसं नाही कर. बाय बाय.
बाय बाय ना आम्ही येणार.
नाच ग बाई, नाच ग, नाच ग, नाच ग. ताल्या वाजे ग बाई, टाळ्या वाज ग. नाचती गे, नाचती. पिल्लू नाच ग.
कांद्याची लागवड झाली, आता आपलं भरणं चालू आहे मस्तपैकी. बघा तीन चार वापस झाले.